KS मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर मग पाहूया आजची ताजी घडामोडी.
म्हैसाळ योजनेतून मल्लाळ व जत परिसरातील शेतीस पाणी उपलब्ध करणार, आमदार विक्रमसिंहदादा सावंत यांचे शेतकरी आणि म्हैसाळच्या अधिकाऱ्यांच्या सोबत बैठकीत निर्णय. मल्लाळ गावास पाण्याची भीषण टंचाई जाणवत असून आज सकाळी आमदार विक्रमसिंहदादा सावंत यांनी मल्लाळ येथील नागरिक व शेतकरी भेटायला आले असता आमदार विक्रमसिंह सावंत यांनी तातडीने अधिकारी आणि मल्लाळ येळदरी येथील शेतकरी यांची बैठक घेतली. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक सरदार पाटील, रामपूर मल्हारचे सरपंच मारुती पवार, येळदरीचे सरपंच रामचंद्र सरगर, भूपेंद्र कांबळे उपस्थित होते. यावेळी येळदरी मल्लाळ या गावास पाणी येऊ शकते याची चर्चा झाली. ग्रामस्थांनी दोन्ही गावांना पाणी कसे येते याचा खुलासा केला. यावेळी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी अधिकाऱ्यांसमवेत प्रत्यक्ष ठिकाणास भेट देऊन पाहणी केली. मल्लाळ गावास पाणी मिळण्यासाठी सध्याच्या म्हैसाळ योजनेमधूनच देवनाळ कालव्यातील पाणी पंपावर उचलून मल्लाळ येथील मल्लय्या डोंगरातील मल्लय्या तलावात सोडण्यात येणार आहे. त्यानंतर सिद्धेश्वर तलाव भरून ते पाणी जतच्या गंधर्व ओढा पात्रात पोचते. त्याचा लाभ मल्लाळ येथील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात होणार असून मल्लाळ आणि जत यल्लम्मा देवस्थान परिसरातील शेकडो हेक्टर शेती यामुळे ओलिताखाली येणार आहे. तसेच हेच पाणी गंधर्व ओढे पात्रात सोडल्यास जत शहर परिसरातील शेतकऱ्यांनाही त्याचा लाभ होणार असून गंधर्व ओढा वाहता राहणार आहे. आज आमदार विक्रमसिंह सावंत यांनी या कामाची पाहणी करून आवश्यक ती कारवाई तातडीने करून मल्लाळ आणि गंधर्व ओढ्यास पाणी सोडण्याची सूचना केल्या. यावेळी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या समवेत मल्लाळ येथील बिराप्पा माने, बापू माने, मारुती लोखंडे, दादा पाटील, भरत ओलेकर, विलास हराळे, मारुती ओलेकर, राहुल माने आदी मान्यवर उपस्थित होते. या पाहणीनंतर आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांनी दिलेली प्रतिक्रिया पाहूया.
आज म्हैसाळचे अधिकारी, कार्यकारी अभियंता सचिन पवार यांच्यासोबत सहामार्गेवाडी, येळदरी आणि मल्हार, मेंढीगिरी, जतच्या दक्षिणेकडचा भाग यांना पाणी देण्यासाठी एक सर्वे या ठिकाणी प्रत्यक्षात जाऊन करण्यात आला. त्या माध्यमातून येळदरी DCमधून या ठिकाणी पाणी सोडण्याचं नियोजन या निमित्तानं त्यांना एस्टिमेट करायला सांगितलेलं आहे. त्या पद्धतीनं येणाऱ्या काळात लवकरात लवकर त्या भागाला साधारणतः 300 ते 325 हेक्टर ओलिताखाली येईल अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल वारंवार त्या चारही गावच्या लोकांची मागणी आज या निमित्तानं होती आणि ते आज प्रत्यक्षात पाहून संबंधित अधिकाऱ्यांना तसे आदेश देण्यात आलेले आहेत.